सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आता आपण देवाला दिवा लावून घेऊयात आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेन भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. आणि बघू शकता तुम्ही, माझा देवाला दिवासुद्धा लावून झालेला आहे आणि देवापाशी एकदम असं प्रसन्न वाटतंय. तर चला आता आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात, त्यानंतर मी तुम्हाला सांगेन पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. तर चला सुरुवात करूयात पूजेला. तर मी हळदी कुंकू वाहून घेते. तर माझी भगवद्गीतेची पूजा झालेली आहे आणि आता आपण जाणून घेऊया त्या श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. सांख्ययोगाद्वारे प्राप्त होणारे स्थान भगवत भक्तीद्वारेही प्राप्त होऊ शकते हे जाणून सांख्ययोग आणि भक्तियोग एक समान असल्याचे पाहणारा मनुष्यच यथार्थ दृष्टीने पाहणारा होय. तर आपण आता याचं तात्पर्य हे जाणून घेऊयात. जीवनाच्या परमध्येयाचा शोध घेणे हाच तत्वसंशोधनाचा वास्तविक हेतू आहे. जीवनाचे अंतिम ध्येय आत्मसाक्षात्कार असल्यामुळे दोन्ही प्रक्रियांच्या निष्कर्षात मुळीच भेद नाही. सांख्य तत्वज्ञानाद्वारे मनुष्य या निष्कर्षाप्रत येतो की जीव या भौतिक जगाचा अंश नसून परमात्माचा अंश आहे. परिणामी आत्म्याला भौतिक जगाची काहीच कर्तव्य नाही आणि ज्याची सर्व कर्मे परमात्म्याशी संबंधित असली पाहिजेत. जेव्हा तो कृष्ण भावनापरायण कर्म करीत असतो तेव्हा वास्तविकपणे तो आपल्या मूळ स्वरूप स्थितीमध्ये स्थित असतो. सांख्ययोग या पहिल्या प्रक्रियेमध्ये मनुष्याने भौतिक जगापासून अनासक्त झाले पाहिजे आणि भक्तियोग प्रक्रियेमध्ये मनुष्याने कृष्ण भावनाभावित कर्मामध्ये आसक्त झाले पाहिजे. वास्तविकपणे जरी वरकरणी एका प्रक्रियेमध्ये अनासक्त आणि दुसऱ्या प्रक्रियेमध्ये आसक्ती दिसते तरी दोन्ही प्रक्रिया सारख्याच आहेत. प्रकृतीपासून अनासक्ती आणि श्रीकृष्णांप्रती आसक्ती या दोन्ही गोष्टी एकच आहेत. जो हे पाहतो तो सर्व गोष्टींना यथार्थ तत्वाने पाहतो. तर आज आपण भगवद्गीतेतील या खूपच छान श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. पुढील श्लोकाचा अर्थ जाणून घेण्यासाठी तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघा.
तर चला, काल आपण जी संभाजी महाराजांच्या पुस्तकाची म्हणजे या पुस्तकाची जी माहिती जाणून घेतली त्याच्या पुढीलही माहिती आपण जाणून घेऊयात. इथपर्यंत मी तुम्हाला सांगितलं होतं, इथून पुढची आता आपण माहिती घेऊयात. ती अविस्मरणीय मिरवणूक गोदू कधीही विसरणार नव्हती. एखादा बळकट किल्ल्याचा बेलाग बुरुज ढासळून पडावा तसा तानाजी नावाचा शिवरायांचा हातच निखळून पडला होता. शिवरायांच्या तेजपुंज चर्येवरची सुतकी कळा पाहवत नव्हती. वाटेतल्या गावांतून लोक झुंडीने गोळा व्हायचे. पालखी थांबवली जायची. तानाजीच्या मुखावरचा शेला बाजूला केला की त्याची फुलासारखी कोमेजून गेलेली चर्या दिसायची. आणि शिवाजीसारख्या धैर्यवान महापुरुषही हेलावून जायचा. पालखीसोबत निघालेल्या 2-3 हजार लोकांच्या नदीच्या पाण्यासारख्या घोंगावत जाणारा तो लोंढा, ते अतीव दुःख, बलिदानाच्या भावनेने फुरफुरलेले ते बाहू, गोदूचे टेसकाळलेले पाय, त्या ठणकत्या वेदना गोदूच्या मन पटलावून आसपावेस्तोवर नाहीशा झाल्या नव्हत्या. तर इथून पुढची माहिती आपण माझ्या उद्याच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. तर चला, आता मी तुम्हाला बाहेरचा आता सध्याचा जो व्ह्यू आहे तो दाखवतो. आणि बघू शकता तुम्ही, सध्या तर खूपच वारं सुटलेलं आहे आणि जेवढं आभाळ आलं होतं तेवढं ह्या वाऱ्यामुळे नाहीसं होतंय. तर चला, मी दाखवते तुम्हाला आमची हरणी. हे बघा इथे. आणि सध्या पावसाचं आगमन झालेलं आहे, हलका हलका पाऊस येत आहे. आणि तुम्हीही सांगा, आज तुमच्या इथे पाऊस झाला की नाही? तर लवकरात लवकर कमेंट करून मला सांगा की तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली भगवद्गीतेविषयी काही महत्त्वपूर्ण अशी माहिती आणि आज आपण संभाजी महाराजाच्या पुस्तकातली ही खूपच महत्त्वपूर्ण अशी माहिती जाणून घेतली. पुढील माहिती तुम्हाला हवी असेल तर माझा उद्याचा व्हिडिओ नक्कीच बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.